आपल्याबरोबर Parinay Phuke आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, तुमचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
निश्चितच माझा विजयाला मी फार आनंदी आहे आणि या विजयाचा संपूर्ण श्रेय माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्र आपला चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत किंवा अजितदादा पवार, या सगळ्यांनाच देतो आणि सगळेच भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार, महायुतीचे सर्व आमदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांचा फार फार आभार.
सर, महाविकास आघाडीची कुठेतरी मतं फुटलेली आहेत आणि ती महायुतीला मिळाली आहेत, काय सांगाल?
बघा, असं आहे की महाविकास आघाडीमधले जे आपसी भांडणं आहे ते आज कुठेतरी लोकांपुढे आलेले आहे, चव्हाट्यावर आलेले आहे आणि निश्चितच या माध्यमातनं या महायुती फुटणार आहे, महायुती सोबत राहणार आहे, एकत्रित राहणार आहे, संघटित राहणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात फूट होणार आहे हे या माध्यमातून समजून आलेलं आहे.
सर, 9 उमेदवार हे जिंकून आलेले आहेत महायुतीचे, कसं वाटतंय?
फार फार आनंद होत आहे. 9च्या 9 ताकदीचे उमेदवार आहे, 9च्या 9 उमेदवार आम्ही विधान परिषदमध्ये निश्चितच या महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्व मुद्दे मांडू.
सर, आता विधानसभेची निवडणूक येते आणि आता विधान परिषदेमध्ये आपण विजय मिळवलाय, काय सांगा, विधानसभेची निवडणूक कशी वाटेल?
बघा, असं आहे की ही जी आता विधान परिषदेची निवडणूक होती ही तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला संपूर्ण पिक्चर पाहायला मिळणार आहे. महायुतीची महाराष्ट्रामध्ये संपूर्ण बहुमतामध्ये किंवा बहुमतापेक्षा कितीतरी मोठ्या 200 पेक्षा वर सीटा महायुतीच्या निवडून येणार.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण पिक्चर पाहायला मिळेल असे Parinay Phuke यांनी सांगितलं. मनोज जगन्नाथ, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.